किती हप्ते झाले?
ते काय माहिती आपल्या, काय लाडक्या बहिणीचं माहिती नाही.
किती आले भाऊ?
कसे
मी विचारते, माका माहिती नाही.
नाही माहिती तर गप या का.
तरी पण 10-12 हप्ते आले की 12 दुना 24, 24.
झाली असती.
हप्ते मोजतात दुसऱ्यांचे एकदा.
लाडक्या बहिणीचे पैसे की नाही?
हां.
अजित पवार राष्ट्रवादी,
मत दिलं नाही गप्प बस.
हम्म.
एकनाथ शिंदे शिवसेना आणि देवेंद्र फडणवीस भाजप, ह्या तिघांमुळेच मिळालेले आहेत ना.
हम्म. हम्म. बरोबर. हां.
त्यातला मत तुझा गेला की नाही?
तुम्ही यायचं काय ते सांगता नको.
मी विचारते, मी दिलंच नाही हो माझ्या सवाला की त्यांका मत गेला की नाही तुझा एकदा हरकत नाही.
गेला गेला
गेला म्हणजे आपला गेला म्हणून सांगतो हो का गेला.
सारा सांगता गेलेला.
हा, आपलं तुका पैसे त्यांचे घ्यायचे नाही मत देऊ, बरोबर हा.
हा बरोबर. हो नाना, नो फोन बंद, फोन काय चालू ठेवलात?
मेन नियमच पाळणाऱ्याने नियम पाळत नाही.
छे, ते बघ नेमवाली ते.
नियम
काय हो, मगाशी बोललास फोन तुमचं हे वाजत नाही, आता कसं वाजलं?
हो, तुला उघडलं पण मी कोणत्या पाहुण्या स्वराचे लेकी बिंगीचे फोन, हो मैत्रिणीचा फोन हो.
हा स्विच ऑफ. तुमका पण मैत्रिणीचा फोन येता?
हा,
हा मग ठीक आहे, मग बोला, मग बोला हो.
म्हाताऱ्यांचं आजकाल काय खरं दिसत नाही.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी Vinay Ghadigaonkar आपले खूप खूप स्वागत करतो आहे. तर कालपासूनच भात कापणीला सुरुवात झाली आहे, तुम्ही आधीच्या व्हिडिओत पाहिलं असेल. आणि आज पण पावसाचं तसं वातावरण सध्या दिसत नाही आहे, त्यामुळे आजही भात कापणी करायची आहे. त्यासाठी बाबू आणि नाना आत्ताच पुढे गेले आहेत आणि मी आता मागून चाललो आहे रमत गमत, कारण आज सूर्योदय पण मस्त झाला पाऊस नसल्यामुळे, त्यामुळे फोटो छान येत होते. तर फोटो काढत काढत मी हळूहळू चाललो आहे शेतात. शेतात म्हणजे आगरात, आम्ही ते का आगर म्हणता, जिथे आपण गोंड्याची शेती केली आहे तिकडे. तर चला आता जाऊया आणि बघूया कोण कोण येत आहे भात कापणीला आणि किती किती काय काय मजा येते ती. ना काका अजून आले नाहीत, तिथे खरी देवपूजा करतायत आणि मी आता पोचलो आहे. बाबल्याचो केकटण्याचा आवाज तुमका येत असत कॅमेऱ्यात. <clears throat> हे पिवळे पिवळे दिसत आहेत ते तिळाची शेती आहे आणि ऑरेंज आणि पिवळे दिसत आहेत तिथे ती सगळे गोंडे फुललेले आहेत. अरे दोघजण असताना पण ते हॅम हॅम लावला असता. बाकीची मंडळी गयत
10 वाजता.
10 वाजता.
मला वाटलं तू घेऊन येतो त्यांका सगळ्यांका.
मी नाही कोणाक आणलंय, काका पूजा करतात, बाकीच्यांचं आपल्या काय खबर नाही.
अरे पुष्पा येला.
एंट्री बघा.
एंट्री, हा एंट्री भारी आहे कशी.
हे त्याच्यावर तर गाणं लावू का?
मस्त वाटतं आता आपण पाण्याने गाडी गवळण.
ते रडू नको बाळा मी पाण्याला जाते.
हा. शर्ट बदललं आता फाटला की.
हा, फाटेपर्यंत वापरलंस का आता ह्या 4 वर्षापुढची?
पंकज काय येत नाही हा?
हे नाही तो.
मग गेलो गो.
कामा.
काम नाही असे भात का पुढे राखून का माका झालं परवापासून येते मी.
त्यांका काय दुसरी कामं नाही आहेत की?
हो का झाला.
त्याच्या वाटणीचं काम पुष्पा करणार आता. त्या टकलेचा कधी बदलणार?
या सांगते नाही का तू काय माणसं.
ते का आणून उपयोग नाही हा. बाबा ह्या सगळा करून झालेला तर त्याका वयात ताच घालणार अशी गत हा.
वयच्यापेक्षा चांगली ना वाळात 10-12 तरी पुन्हा टाकलं. होय.
या बरोबर वाळातला आणून द्या त्याच का उपयोगाचा.
नाही नाही, ह्याच्यापेक्षा चांगली आहे ती.
मग ताच.
नको आता.
चांगला दिलास तरी वापरणारला नाही आता.
अरे तुम्ही गरबाच्या टायमाक होता हा? अरे त्या पुष्पाच्या डोळ्यात बघा आपटला बघलं कसा खांबा व्हिडिओ बघलाय मी.
आवाज आवाज बघितलास कसलं गेलो टाम.
ठाक झाला एकदम.
फिरविरला दादाकडे पण तरी पण त्या खेळण्याचं सोडल्या नाही त्यांना.
काय करून होता?
फुगे फोडूचे होते फुल जोशात एकदम ठाप टूप ठडाम फुग्यांना टकला फोडून घेतले पण त्याच्यात भिरभिरलं ना खरं सांग.
फुगे घन हवे ते गेम तुमचं हा.
बरोबर नव्हतं गेम. नेक्स्ट टाइम आपण करूया सुधारणा तुझ्या.
घन हवे फुगे, हे पातळ सात आठच फुगे आपले.
तू तुझ्यान फुटले नाही ते सांग. फोडणाऱ्यांबरोबर 4-5 फोडल्यान आपल्या फोडू घेत नाही तर सांगितलं नाही.
नको ते गेम कसले ठेवतात.
म्हणजे तुका खेळाक येत नाही, तुझ्यासाठी ठेवलेच नव्हते.
ठेवायचे.
तू सगळ्यांच्या मागे राहणार तकडे काहीतरी कोपऱ्यात आणि बघत बसणार.
म्हणजे साडीच्या ह्याच्यात नाही होता.
होत.
ह्या तकडे म्हाताऱ्या बायकांमध्ये तकडे लांब काहीतरी असणार, तरण्यांमध्ये नसणार आता.
म्हाताऱ्या बायकांचं ऐकाक नको.
मग त्या साडीच्या ह्याच्यात नाही नंबर.
होत नंबर नाही रो, संगीत खुर्ची होती तुमका धाक्या.
पंख्यान टाळी वाजवले आउट.
भाऊजी टाळी जोरात वाजवा. गप्पा धाव धाव शा गेला शा शा घालवलं पंकन टाळी वाजवलं नाही बरोबर.
काय गावठले संगीत खुर्ची कर्माची व्हायच्या पाया.
गावची तेव्हा कडे गेल्यावर बंद केले.
हा म्हणजे तू कडे गेल्यावर बंद केल्यानी असा कंप्लेंट करू काय त्यांची. हा कोण बबलो होतो, बबल्याक सांगतोय मी, पुष्पा कडे गेल्यावर कसा गाणं बंद केलं.
हो
आताच आजच त्याची भेट घेतोय.
कोण आहे गावचं? जाऊ दे.
किती हप्ते झाले?
ते काय माहिती आपल्या काय लाडक्या बहिणीचं माहिती नाही.
किती झाले हो?
कसे
मी विचारते, माका मला माहिती नाही.
नाही माहिती तर गप या का
तरी पण 10-12 हप्ते आले की 12 दुना 24, 24
झाली असती.
हप्ते मोजतात दुसऱ्यांचे.
म्हणजे 24,000 रुपये बॅलन्सच होत.
हो 24,000 कोण सांगता 24,000?
हा किती हप्ते आले किती? उसण्याची व्याजी
काय नाही उसने बिसने काय नाही पेरचे.
जी नाही ते हो आपण नाही बाबा तुझी ते
ते का त्याचो प्रपंच नाही की तुमका देऊन.
नाही काय प्रपंचाचं तो प्रपंचाचं
<laughs> हसला बघा.
नाही, पण प्रपंच साधून परमार्थ करू हरकत नाही, बरोबर. मग
परमार्थ सकाळी सकाळी करतात हा, सातता.
हो
त्यांच्या पैशांवर डोळू आणतो माणसांचं, लाडक्या बहिणीच्या पैशांवर.
काय काय
ते आता फक्त ती आताची निवडणूक होय पडूच असते, मग नाही तुमका मिळत.
नको नाही तर भेटतात त्या घेऊ काही नाही.
हा तेवढा घ्यावा. लाडक्या बहिणीचे पैसे की नाही,
होती एकदा
हा
मग दिलेला गप्प बसा.
अजित पवार राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे शिवसेना आणि देवेंद्र फडणवीस भाजप, ह्या तिघांमुळेच मिळालेले आहेत ना.
हम्म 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 बरोबर. हा
मग अजित पवारांचा गट काय उभत नसता, पण शिवसेना आणि भाजप काय म्हणा कुठच्या नाही कुठच्या ह्या निवडणूक दिली असतं.
हम्म
त्यातला मत तुझा गेला की नाही ना, मी विचारतो, मी दिलंच नाही माझ्या सवाला की त्यांका मत गेला की नाही तुझा एकदा हरकत नाही.
तुम्ही यायचं काय ते सांगता नको. गेला गेला
गेला म्हणजे आपला गेला म्हणून सांगतो हो का गेला.
सारा सांगता गेलेला.
हा आपलं तुका पैसे त्यांचे घ्यायचे नाही मत देऊ, बरोबर.
हा बरोबर.
हा
तशी आपली सवयच नाही ना.
होय होय होय, गप्पच राहू ह्याच्यात तर. ह्या निवडणुकीत बघतोय ना मी, खंय जातच तो मतदान करू काय घरात असतं.
कसो विषय हा, ज्यांनी मतदान केले नाही त्यांका ते पैसे मिळतो, मग तशापैकी तू होस की
हम्म
होय तसं तुमका सांगू.
मग कसा विषय काहीतरी घेतो.
काहीतरी म्हणजे बरोबर पैसे घेतात तर मतदान पण करूकच व्हाया तुम्ही.
अरे ह्यो चांगला विषय काय रे. हो आता
मी केलेलं जा नाही ना.
तुम्ही कोणाकव करा पण करूक तर व्हायाच.
तुम्ही आधी मत दिलास काय सांग.
माझा काय हं?
<laughs>
काय मत कधी फुकटच घालवणार नाही मी.
काय सांगू
हा कोणाक दिलं तर सांगणार नाही माझा.
कोण्या तरी करा वाटत काय.
अरे मत माझा गुपित असतं, कोणाक दिलं मी हे सांगणार नाही.
म्हणजे मतदान देणार करणार नाही की एकेकाळचे ते हे आहेत माजी सरपंच आहेत.
मग मग मत मत देतो.
तुझ्यावर काय की असाच बसा नाही रवायचा एकटा पिटत.
अरे!
सगळ्यात ह्याच्यात सगळ्यात डोक्या कोणाचा माहिती आहे काय ह्याचा?
म्हणजे
ती सगळे तकडे उन्हात भासतात, मी तकडे होते शो आपलं सावळेत आरामात काम चालू.
मग तसं हुशार माणूस होतो बाबा, कोणाच्या झाडे लागणार नाही तो.
तरी म्हटलं ह इलर थंडगार कसा वाटला, तकडे एकदम तापाक झाला. तर मित्रांनो ही बघा, ही एक पाता आमची एवढी झालेली आहे कंप्लीट.
हम्म?
आणि
आपली बाता घेऊन लावल्यानंतर सांग.
<laughs> आणि पुष्पा अजून हयच या बघा.
आमची बाबा बाता मोठी तुझ्यासारखी पै पै एवढी नाही.
काय तुझी पाता दिसली ही बघ केवढी आधी, ही बघ ऐसून केवढी.
काय आहे ती नेलं असतं.
<laughs> तू अजून रापतच राहुलं तेवढ्या ह्याच्यात. सगळे म्हाताऱ्यांनी समईचं ह्या काढल्यानी ग्रुप समई नृत्याचो, आणि तुझं रवलं हयच हयच रवलं चपाट चपाट दुसऱ्यावर ह्या करीत टीका करीत अशी नी तशी.
दोन ते दोन.
हां हिरवी म्हाताऱ्यांच्या ग्रुपमध्ये असतं. मग आता जाऊ काय झालं तुका?
समय नृत्यवाली काय भात कापू घेणार नाही तर <laughs> असा त्याचा म्हणणं आहे.
ता सगळा सावरून भात बीत कापून ता समय नृत्य करतं तुझ्यासारखे नाही.
हो कोणता
हा ती समय नृत्यवाली.
असा म्हण, नाव घेऊन बोल.
हां
आमचा कसा झाला नंतर उतरला पण काय
भातात आता दिसतात काय हो काय गो
<laughs>
तुम्ही
तू बोल.
माका कोणची भानगड नको.
ता आधीच लांब असतं.
पातापुरी
माझ्या हे बलगाट तुम्ही राहूशा बाजू
त्याका बोलायचो अर्थ पण आता बोलू शकत नाही. मेन काम काय आहे? भात कापणी आता.
हो हो चला काका आपण लावून घेऊया तिकडे. हो कापी दागत
हा त्यांका लावून दे,
लावा थोडा
मग
दोघांका लावूक पाठवू काय होते काका फाल्डेर मेनन.
चला. तर मित्रांनो आता भात कापून झाला एक कोपऱ्याचा आणि आता सुरुवात झाली आहे भात लावायला. काल बाबून दाखवलं असेल कसा प्रकार करतात तो. आता मी पण सुरुवात करतोय. ह्या सगळ्या सोप्या कामा म्हणून
ठेवूया.
सगळे कापून कापून कंबार जवळ येतात.
सरळ भात नाही तर ठेवशी. काम करता उजेड पाडता तकड्या उजेड पाडता.
हेंका नाश्ता खाऊक तरी बोलवा. आपण खात असती. काय दिसतच नाही रे भाजी.
पाठी धरलं असतं दिसा.
हम्म.
ए,
<laughs> ही गाय गाय भाकरी खाऊ किती.
कॅमेऱ्यात बघ. एका धरती बातमी तरी बघता. कॅमेऱ्यात बघता काय इकडे बघता?
हा दिसता कॅमेऱ्यात त्या कोण.
काय दिसली?
हम्म.
काय बघलं?
ही कोण गाय?
वाकडो धरलं तो.
ज्या हौशीचो गो वाय काय वाय वाकडो काय.
तो गया तो बघ तकडे गेलो.
हो नाना नो, फोन बंद. फोन काय चालू ठेवलात? आता बोला काका.
आला काय हे नको आहे मग फोन यांची.
तुझं काय गो फोन?
हे कोण?
फोन उचलायचे नाही अजिबात हा कोणाचे.
हो तुम्ही झाली उचलायचे नाही. मेन नियमच पाळणार आणि नियम पाळत नाही.
छे ते बघ नेमवाली ते.
नियम
काय हो मगाशी बोललास फोन तुमचं हे वाजत नाही, आता कसं वाजलं?
म्हणून सांगतो आता कसो.
स्विच ऑफ होतो ना.
हो तुला उघडलं पण मी कोणत्या पाहुण्या स्वराचे लेखी बिंगीचे फोन, ह्यो मैत्रिणीचा फोन होतो.
हा स्विच ऑफ. मैत्रिणीचा तुमका पण मैत्रिणीचा फोन येता? हा मग ठीक आहे, मग बोला, मग बोला हो. बघ
म्हाताऱ्यांचं आजकाल काय खरं दिसत नाही. अरे धर चल जाऊ दे.
हा ओके. किती बघा हालत बेकार झाली आहे. टी शर्ट, नवीन टी शर्टची वाट लागली. बघा डाग बघा,
उजेडच पाडलं.
उजेड पाडलाय बघा. माझ्या साथीक बघा ह्यो माणूस दिलेलो, त्यामुळे आमचा काम एकदम फास्ट हा, सुपर फास्ट.
मी नाही आता मगाच्या वेळेक नाही माझी कंबर
आता तुझी कंबर दुखता काय गो खुळसाटा. चल पटापट जान.
धर. आता मैत्रिणीच मागापासून चालू.
गाणं कोण
हो खयच्या मैत्रिणीचो एवढा फोन चालू हा?
काम बंद ठेवले
हसतात बघ काय ये काय असं काय
काय धर तू जाऊ दे ते माझ्या नानांका मैत्रिणी बघ.
नाही. चल बा आपला काम करू. हे गेले काय गायब झाले.
काय मार तू जमले ते.
म्हणजे त्याचो अतिरेकपणा दाखवू गयो असा त्याचा म्हणणं, म्हणजे लोक जाळी घालू
हा मग लोक कमेंट केले नाही तर माका सांगा नको. एवढा साधी भोळी म्हणतात ते आमच्यामुळे म्हणतात. त्यांका तुझे खरे गुणधर्म आम्ही दाखवला नाही तेव्हा कट मारताव. टाकू तसा आमका काय
अशांचे टाकायचे म्हणजे कळान दे
मग.
मग तू म्हणतो कसं
नाही नाही आता नेक्स्ट टाइम पासून टाकणार, मग माका म्हणू नको ह्या कशाक टाकलं म्हणून. आधीचे तुझे ते गुणधर्म टाकले तर एवढ्यात तू खालो असतोस.
हे
त्यांचा चांगला काय टाकता नाही, वाईट टाकू काय.
मला हता राहून त्याला आटपा.
आता आम्ही सांगतच नाही.
मला तोंड वाजू नको तू.
तुला तोंड नको हली, तुला तोंड हलून नाही झाली.
तू मग बोलतो होता भात नाही याद असा नाही.
शिस्त कामा तुझ्या शिस्त काय बघ.
मग तुझ्या
हायता बघ सरू कसं टाकलं.
बरोबर आहे.
तेका रान बागेतला काढण्या इतपत काही बाकी येत नाही.
ह्यो करता आडवो लावता माया.
बरोबर.
मी आडवो जरी रवत नसलं
तरी त्या नाही ना असं सांगतात.
काम करूची माहिती हवी. दुसऱ्यांक शिकवीन तरी काय कसा काय करूचा आता.
ते शिकून काय मी काय आजारी पडलो तोंडाचे मग
ते बघ अंधारात
ते काकांनी कल्टी मारले नाही की
बरं तुम्ही तर चांग जातात तरी.
ते काजी
म्हणजे आता नानांची टाइम झालो असत बघ, टाइम बघ.
त्यांचं झालो जाऊ झाला.
अर्धो टाइम त्यांनी फोनवर घालवल्यानी. आज
पुणग्या थंडा तरी हाणूक सांग.
थंडा, हे थंडा बिंडा मागवा मग. काय ऊन बघ किती आहे.
मी नाही मी त्या भानगडीत नाही.
पण त्याच्यापेक्षा तू पटकन
धर धर मशीन धर तू. मशीन धर अशी
चला चला.
उचलून नेवची आहे.
पकडी ठेवची साईड का अशी धर. तर मंडळी अशा प्रकारे आपला आता भात कापून 2 कोपरे कापले आणि 2 कोपरे जोडून झाले. तर चला जाऊया आता घरात. दुपारचे 12 वाजलेत आणि आता जेवू जाऊचा आणि जेवून परत येणार.
तर मित्रांनो आता दुपारचे वाजले आहेत 3:30 आणि आता मी चाललो आहे शेतावर. बाकीची सगळी मंडळी आहेत ते 2 वाजताच गेली आहेत, तेव्हा मी झोपलेलो आहे. आणि नंतर मी 2:30 वाजता उठलो आणि तेवढ्यात मित्राचा फोन आला की मी येतो आहे, तुम्ही सगळे आहात ना अवेलेबल, कारण की तो जवळपास वर्षभरापासून येता आमका सगळ्यांका भेटाक, पण काय टाईम मॅच होत नाही. तर त्याची वाट बघित बसलेलं आहे. तोपर्यंत थोडं व्हिडिओ पण एडिट केलं आहे, पण तो पोचलो डायरेक्टली तकडे आग्रात, तकडे आता भात झोडतात थंय. त्यामुळे आता बाबल्याचा मागा फोन येलो, तू आता हयच आहे डायरेक्ट, तो हय पोचलो. मग तू येणार तकडे होतं, मी घराकडे वाट बघताय तुझी.
बोललेलं काय फोनवर की ह्यालाच ये म्हणून मळ्यातच ये.
काय मग तुका काय माहीत हैसूरला, म्हणून मी तकडे वाट बघित बसलोय.
ना येऊ गावलो ना पूनम तिकडे मंदिराकडे खालच्या.
ह्यो काय गावलं बरोबर आधी पोचलं. मग भेटलं सगळ्यांका?
हो भेटलंय आता तू इल्यावर आता सुरुवात करूया.
अजून सुरू नाही केलं?
नाही ना.
असं काय दात काढतं. तर मंडळी मागे जोरात काम पण चालू आहे आणि मित्र पण इलो आहे, तर जरा गप्पा बिप्पा मारताव आणि पुढच्या कामाक सुरुवात करताव.
हे उजेड पाडतो सगळं. मरणात जाऊ दे. माझ्याकडेच नको, त्यांच्याकडे जरा.
काय आला? नानांक असलं ना त्याचोच परिणाम.
नानांचो इंटरव्ह्यू झालो, कुसुंड्यान इंटरव्ह्यू घेतली.
<laughs> नानांका सुजवलं मी कुसुरड्यान. चला ह्यो कापून अर्धो तरी तो कापू
झालो. तकडे कर, तुमच्या तकडे घे कॅमेरा.
यस.
आमच्या माझ्याकडे घेऊ ना.
होय तर मोठी तू सुभेदारी. तुझं अजून कुसुंडच नाही झालो की बरं.
हा किती हो कुसुंड चढा तो.
काल एक पॅन्टीर चढलो नाही लागलो जो काय कानू केलंय तेव्हा. ते पांढरे कुसुंडे सगळ्यात वाईट, हे आपले परवडले. तर मंडळी अशा प्रकारे आता भात कापून झालेला, अजून अर्धो कोपरं राहुलो ऐसरलो आणि दोन कोपरे झोडूचेत. तर चला बाकीची मंडळी घरात गेली, आम्हीच उताव. एक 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 पशार झाली. आणि पुष्पाताई बघा लक्कच चालता जीवाच्या रामरामाक.